कुंभवे शाळेजवळ द बर्निंग कारचा अनुभव, 5 जण सुदैवाने बचावले. दापोली तालुक्यातील कुंभवे येथील शाळेजवळ थोडं पुढील बाजूस रनिंगमध्ये असतानाच रेनॉल्ट ट्रायबर या कारने अचानक पेट घेतला आणि काही क्षणातच कार जळून खाक झाली. ही घटना दिनांक 18 ऑक्टोबर रोजी दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास घडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. चालकाने वेळीच प्रसंगावधान राखून कार थांबवली व कारमधील चालकासह 5 जण कारपासून थोडं दूर उभे राहिले आणि क्षणार्धात कारने पेट घेतला. नाफिज मुकादम हे दापोलीतून चिपळूणला जात असताना दुपारी कुंभवे येथे आले असता हा धक्कादायक प्रकार घडला. अचानक कार तापल्याने कारमधून धूर येऊ लागला, तेव्हा नाफिज यांनी कार रस्त्याच्या कडेला थांबवली व बोनेट चेक करायला गेले असता अतितप्त झाल्याने बोनेट त्यांना उघडता आले नाही. मात्र धुराचा लोट अधिकच आल्याने त्यांनी स्वतःसह पूर्ण कुटुंबाला तिथून दूर उभे केले. काही क्षणातच कारने पेट घेतला व कार पूर्णपणे जळून खाक झाली. यामध्ये नाफिज यांचं 7 ते 8 लाखांच्या मालमत्तेचं नुकसान झालं आहे. सुदैवाने जीवितहानी टळली. या प्रकरणी दापोली पोलीस पंचनामा करत आहेत. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.